करोडपती विद्यालयात संविधान दिन साजरा. पारोळा: श्री बालाजी विद्या प्रबोधिनी मंडळ संचलित डॉ. व्ही.एम जैन माध्यमिक व आप्पासाहेब यु.एच करोडपती उच्च माध्यमिक विद्यालयात संविधान दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक यु.एच करोडपती होते. तसेच कार्यक्रमासाठी सचिव डॉ.सचिन बडगुजर देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूजनाने करण्यात आली. संविधानाचे सामूहिक वाचन करण्यात आले. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका वैशाली सावंत यांनी विद्यार्थ्यांना संविधान निर्मितीची प्रक्रिया समजावून सांगितली व संविधानाविषयी थोडक्यात माहिती दिली. श्री डी.जे जाधव यांनी भारताचे संविधान हे पुस्तक कार्यक्रमाचे अध्यक्ष करोडपती सर यांच्यामार्फत ग्रंथालयास भेट दिले. संविधान देशाचा सर्वोच्च कायदा आहे तसेच आपल्या देशाचा कारभार संविधानानुसार चालतो व संविधानामुळे आपल्याला वेगवेगळे हक्क तसेच जबाबदाऱ्या मिळाल्या आहेत आणि म्हणूनच त्याचे आपण जाणीवपूर्वक पालन केले पाहिजे असे मत यु.एच करोडपती यांनी व्यक्त केले. तसेच आजच्या दिवशीच म्हणजे 26/11 रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्यातील शहिदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैशाली सावंत यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन गीतेश वाडिले यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
दाखवेल.